गेल्या काही दिवसापासून राहुरी शहर व इतर ठिकाणांहून मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढले होते. डीबी पथक मोटारसायकल चोरणाऱ्या टोळीचा शोध घेत होते. त्यावेळी त्यांनी सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय बातमीदारामार्फत दोन संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु खात्रीशीर खबर असल्याने नामेद इब्राहिम शेख वय वर्ष तेवीस राहणार जातक तालुका राहुरी, मंगेश विष्णू ठाकर वय वर्ष बावीस राहणार सोमय्या फार्म तालुका राहुरी या दोघांना दिनांक चौदा जुलै रोजी अटक करण्यानंतर त्यांनी चोरीली गाडी ही आरोपी नामे किशोर अंकुश पवार वय वर्ष एकोणावीस राहणार उंदीरगाव तालुका श्रीरामपूर त्याच्याकडे दिलेली असल्याचे सांगितल्याने त्यालाही दिनांक पंधरा जुलै रोजी अटक करण्यात आली. तपासादरम्यान एकूण दोन मोटारसायकल जप्त करण्यात आल्या होत्या. तसेच यातील आरोपी नावेद इब्राहिम शेख याने देवळाली प्रवरा व टाकळमिया या ठिकाणाहून अजून दोन मोटारसायकल चोरल्याची कबुली दिल्याने त्याला न्यायालयाकडून राहुरी पोलीस स्टेशन मध्ये तपास करत असताना आरोपीने सदर गुन्ह्यात चोरलेली मोटारसायकलवर कलर्स रेडियम राहुरी फॅक्टरी येथे जावेद रज्जाक शेख याच्याकडून सदर चोरीच्या मोटारसायकलवर बनावट नंबर प्लेट लावून विल्हेवाट लावल्याची कबुली दिल्याने व नंबर प्लेट लावताना सदर गाडी चोरीची असून तिची कागदपत्रे कुठलीही खातरजमा न करता नंबर प्लेट लावल्याने आरोपी जावेद रज्जाक शेख यास दिनांक एकोणावीस जुलै रोजी अटक करून नामेद इब्राहिम शेख, जावेद रज्जाक शेख राहणार संक्रामपूर तालुका राहुरी या दोघांनाही न्यायालयापुढे दिनांक वीस जुलै रोजी हजर ठेवून पोलीस कस्टडीमध्ये मागणी केली असता सरकारी अभियोक्ता श्री गागारे यांनी सरकारी पक्षाची बाजू मांडून तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली. पोलीस कस्टडी दरम्यान आरोपी नावेद इब्राहिम शेख वय वर्ष तेवीस राहणार जातक तालुका राहुरी याने अजून नऊ चोरलेल्या मोटारसायकल तपासादरम्यान काढून दिल्या. अशा प्रकारे राहुरी पोलिसांनी एकूण अकरा मोटारसायकल जप्त करून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील व श्रीरामपूर पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण अकरा गुन्हे उघडकीस आणलेत. सदर कारवाई माननीय राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबम बर्मे अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, बसवराज शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय आर ठेंगे पोलीस निरीक्षक राहुरी पोलीस स्टेशन, सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे आणि अधिक यांनी केली आहे. तसेच पुढील तपास सहाय्यक फौजदार आहेर हे करत आहेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी यासीन सय्यद.